नमस्कार, गुड आफ्टरनून. पुन्हा एकदा आजच्या आपल्या एक्झिक्युशन व्हिडिओमध्ये आणि M1 trading स्पेसमध्ये मी मयूर पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करतो. पुन्हा आजच्या अपडेट व्हिडिओमध्ये आपण बघणार आहेत की M1च्या गोल्डन सेटअप अकॉर्डिंग आज आपण किती ट्रेड घेतले, कुठे ट्रेड घेतले, काय सायकोलॉजी होती लाईव्ह मार्केटमध्ये, प्रत्येक गोष्ट आपण डिटेलमध्ये बघणार आहोत आणि एक्सप्लेन करून सांगणार आहे आज की आज आपले जे दोन ट्रेड झालेले आहेत निफ्टीमध्ये त्याची आपली आजची सायकोलॉजी काय होती ते. तर एक्झॅक्टली M1चा गोल्डन सेटअप कशा प्रकारे काम करतो सगळं काही आपण डिस्कस करणार आहे आजच्या अपडेट व्हिडिओमध्ये. तर एक्झिक्युशन व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल की आज दोन ट्रेड आपण एक्झिक्यूट केलेले आहे आणि दोन्ही निफ्टीमध्ये आहे. ओके, एक कॉल साईडनी आहे, एक पुट साईडनी आहे. तर दोन्ही ट्रेड निफ्टीमध्येच असल्यामुळे आपण डायरेक्टली निफ्टीच्या चार्टवर जाऊ आणि तिथे तुम्हाला एक्सप्लेन करतो की दोन्ही ट्रेडचा आज काय सायकोलॉजी होती, कुठे त्याला एक्झिक्यूट केला आणि कोणत्या त्याला आपण बुक केलं आहे. तर डायरेक्टली मी इथे निफ्टीचा इंडेक्स चार्ट लावून घेतो. तर निफ्टीचा इंडेक्स चार्ट मी इथे ओपन करून घेतला आहे. निफ्टीची आज ओपनिंग गॅप डाऊन होती. निफ्टीसोबत जेवढे पण इंडेक्सेस आहेत सर्वांनी आज चांगली ह्यूज गॅप डाऊन ओपनिंग दिलेली होती आणि जेवढे पण आपल्यासोबत लाईव्हमध्ये होते प्रीमियम मेंबर, जे की आपण झूमवर लाईव्ह करतो, त्यांना मी क्लिअरली स्टार्टिंगच्या 2 मिनिटात सांगितलेलं होतं की आज मार्केटची मोमेंटम जी आहे ती स्लो राहू शकते, कारण की ऑलरेडी जे टार्गेट आहेत डाऊन साईडचे ते त्यांनी डन करून दिलेले आहे. जोपर्यंत आपला M1चा गोल्डन सेटअप ऍक्टिव्हेट होत नाही तोपर्यंत आपल्याला ट्रेड घ्यायचं नाही आहे. पहिल्या कॅन्डलमध्ये तर आपण एंट्री घेतच नाही. स्लाइटली जेव्हा यांनी गॅप डाऊन ओपन दिलं, पहिली जी कॅन्डल होती निफ्टीची ती डायरेक्शन दाखवत होती वरच्या साईडनी, जी क्लोजिंग दिली होती ती पण अपसाईडचं डायरेक्शन होतं क्लिअर. बट इथे मी क्लिअरली सांगितलेलं होतं की आपल्याला एंट्री घ्यायची नाही आहे, आपण वेट करू एक रेंज व्हायचा किंवा मग एक स्ट्रक्चर कन्फर्म व्हायचा, त्यानंतर आपण एक्झिक्यूट करू. तर जे पण लाईव्हमध्ये होते प्रॉपरली पूर्ण गोष्टी मॅनेज करत होते. जेव्हा इथे एक रेंज बनवली आणि मी क्लिअरली सांगितलं होतं, भरपूर जणांनी विचारलं की 23,200चा इथे सपोर्ट आहे का, तर मी प्रॉपरली त्याला नाही म्हटलेलं होतं आधी. बट जेव्हा इथे दोन कॅन्डल ग्रीन बनल्या तर मी सांगितलेलं होतं की आता ही रेंज बनलेली आहे, ह्याच्या ब्रेकआउट किंवा ब्रेकडाऊनवर जसं क्लोजिंग देईल तसं आपण एंट्री करू. तर यांनी जे क्लोजिंग दिलेली आहे फर्स्ट जे ब्रेकडाऊनमध्ये आहे, जे की ही कॅन्डल होती, प्रॉपरली जर तुम्ही बघाल तर याच्या खाली आणि क्लोजिंग दिली, स्ट्रॉंग क्लोजिंग होती. बट he G candle आहे किंवा हा जो सेटअप आहे M1चा, हा अग्रेसिव्ह सेटअप आहे. ओके, कारण की टार्गेट जे लेवल होतं ते खूप जवळ होतं, ह्याच्यामध्ये 1:1चा जो स्पेस होता तो क्लिअर नव्हता, तरी पण आपण इथे ट्रेड एक्झिक्यूट केलेला होता, कारण की मला वाटलं की प्रॉपरली अजून पण डायरेक्शन जे आहे ते खालच्या साईडने जाऊ शकतं. माझ्यासोबत भरपूर जणांनी डाऊन साईडने ट्रेड घेतला या कॅन्डलमध्ये आणि जशी ज्या कॅन्डलची क्लोजिंग आली आपण ट्रेड एक्झिक्यूट केला आणि सेम कॅन्डलचा हाय आपण SL लावलेला. बट एक कॅन्डल होल्ड केलं आणि नेक्स्ट कॅन्डलमध्येच जेव्हा हा वरच्या साईडने निघाला निफ्टी, तर इथे लावला जो SL आहे तो या लेवलवर बुक झाला. त्यानंतर आपला जो M1चा गोल्डन सेटअप आहे तो आपण रिव्हर्सल साईडने पण चालवतो, तर तो सेटअप आपला ऍक्टिव्हेट झालेला होता नेक्स्ट ह्याच कॅन्डलमध्ये, ज्या कॅन्डलमध्ये आपला SL book झालेला होता. जशी ज्या कॅन्डलची क्लोजिंग आली आपला जो सेटअप आहे रिव्हर्सल सेटअप तो ऍक्टिव्हेट झाला. त्यानंतर याच्या क्लोजिंगवर आपण ट्रेड एक्झिक्यूट केला आणि सेम कॅन्डलचा लो जो आहे आपण SL लावलेला होता. त्यानंतर मी डायरेक्टली इकडे तुम्हाला सांगितलं होतं की 23,340 जे टार्गेट आहे ते एक्झॅक्टली आपण डन करणार आहे. तर तुम्हाला जर इथे कॅल्क्युलेशन करून दाखवू तर या कॅन्डलचा हाय जर अगर आपण बघू तर 23,340 एक्झॅक्टली आणि हाय लावलेला होता. आणि जेवढे पण लाईव्हमध्ये होते त्यांना प्रॉपरली सगळ्या गोष्टी माहीत असतील की एक्झॅक्टली मी 23,340चाच हाय सांगितलेला होता आणि आपलं जे टार्गेट होतं ते पण मी सांगितलेलं होतं. जोपर्यंत 23,340च्या वर हा क्लोजिंग देणार नाही तोपर्यंत अपसाईडचे टार्गेट जे आहे हा दाखवू शकणार नाही. हे मी क्लिअरली लाईव्हमध्ये तुम्हाला सांगितलेलं होतं. झूमवर जे पण होते सर्वांनी 340वर प्रॉफिट बुक केलेला आहे. जो पण इथे SL घेतलेला होता आपला तो इथे आपण प्रॉफिटमध्ये कन्वर्ट केलेला आहे. या कॅनलमध्ये एंट्री इथे आपला SL होता आणि हे जे मोमेंटम आहे हे टोटली आपण कॅप्चर केली. बट तुम्हाला माहिती आहे की मी डायरेक्ट टार्गेट डन झाल्याबरोबर मी एक्झिक्यूट करत नाही, म्हणजे की ऑर्डर बुक करून घेत नाही, पोझिशन बुक करून घेत नाही. मी प्रत्येक गोष्ट जी आहे ते ट्रेलिंगनी करतो. तर जेव्हा इथे आपला ट्रेड एक्झिक्यूट झाला आणि इथे लावला जो SL होता तो प्रोटेक्ट होता. जेव्हा हा स्लोली अपसाईडनी जात होता तर डॉमिनेट कॅन्डल अकॉर्डिंग मी ट्रेल करायला तुम्हाला सांगितलेलं होतं. पहिले जे मी सांगितलेलं होतं ते या कॅन्डलवर सांगितलेलं होतं, कारण की जर याच्या खाली आला असा तर ऑलरेडी जो स्ट्रक्चर आहे ते बेंड झालं असतं. त्या अकॉर्डिंग मी इथे तुम्हाला ट्रेल करायला सांगितलेलं होतं झूमवर. त्यानंतर कंटिन्युअस हा अपसाईडने जात होता आणि या कॅन्डलनंतर तर कन्फर्म झालेलंच होतं की हा अपसाईडचं मुवमेंट करू शकतो आणि प्रॉपरली 23,340चं जे टार्गेट आहे ते डन करू शकतं. एक्झॅक्टली जसंच टार्गेट डन झालं तर तुम्हाला माहिती आहे की जिथे टार्गेट डन होतं आपण अग्रेसिव्हली प्ले करतो आणि जे मिळतंय त्याला बुक करण्याचा प्रयत्न करतो. तर जसंच या कॅन्डलने हाय लावला तर जो SL मी इथे लावलेला होता, जो ट्रेल करत करत वर आलेला होता, तो डायरेक्टली मी ट्रेल केला ह्याच्या खाली आणि जसंच इथनं रिव्हर्स झालेला आहे तर या झोनमध्ये लागला जो ट्रेलिंग आहे तो आपला बुक झाला. त्यानंतर अजून पण आपले सेटअप जे आहे ते ऍक्टिव्हेट झाले अपोजिट साईडनी, कारण की इथे आपला फर्स्ट होता, सेकंड आपला इथे होता. त्यानंतर पुन्हा जर बघाल तर एम पॅटर्न अकॉर्डिंग इथे पण आहे, इथे पण आहे, त्यानंतर इथे पण आहे आणि आता कंटिन्यू डाऊन साईडचं मोमेंटम सुरू आहे. तर M1चा गोल्डन सेटअप आज जॅकपॉट आलेला आहे. ज्यांनी पण आपल्या सेटअप अकॉर्डिंग ट्रेड घेतलेला असेल त्यांनी आज जॅकपॉटच प्रॉफिट बुक केलेलं असेल, SLचं कोणीही नाव घेतलेलं नसेल. जे पण लाईव्हमध्ये होते सर्वांनी आजचं प्रॉफिट जे आहे ते एन्जॉय केलेलं असेल आणि एंड ऑफ the day आता तुम्ही प्रॉफिटमध्येच क्लोज करत असाल, कारण की मोमेंटम ऑलरेडी गॅप डाऊन झाल्यावरही डाऊन साईडनी मोमेंटम करत आहे आणि आपल्या M1च्या गोल्डन सेटअप अकॉर्डिंग करत आहे. कोणतीही रॅन्डम मुवमेंट नाही आहे. स्ट्रक्चर फॉलो करून जे आपण तुम्हाला शिकवलेलं आहे त्याच अकॉर्डिंग करत आहे, कुठेही एरर नाही आहे. फक्त हा अग्रेसिव्ह एंट्री होती, तर या अकॉर्डिंग आपण इथे एक एरर झाला, इथे आपला SL गेला, त्यानंतर अपोजिट साईडने आणि आपण याच्यापेक्षा चांगलं प्रॉफिट बुक केलं आणि एंड ऑफ the day प्रॉफिटमध्ये निघालेलं आहे. M1चा रूल आहे की पहिल्या ट्रेडमध्ये जर आपला प्रॉफिट बुक झालेला आहे तर आपण सेकंड ट्रेड घेत नाही, बट पहिल्या ट्रेडमध्ये जर SL book झालेला आहे तर सेकंड ट्रेड आपण घेतो आणि त्यामध्ये जो रिझल्ट निघाला ते ॲक्सेप्ट करून आपण बाहेर निघतो. 90-95% ऑफ the time असं होतं की जर पहिल्या ट्रेडमध्ये आपला SL गेलेला आहे तर नेक्स्ट ट्रेड जे आहे ते आपल्याला प्रॉफिट देऊन जातं. एंड ऑफ the day आपण ग्रीनमध्ये क्लोज करतो. तर जो आपला 100 डेजचा चॅलेंज सुरू आहे त्यामध्ये आजचा दिवस पण आपण ग्रीनमध्येच क्लोज करतो आहे. हे जे ट्रेड्स आहेत हे आपण इग्नोर केलेले आहेत, but end of the day आपण प्रॉफिटमध्येच आहे. तर इथे तुम्हाला निफ्टीच्या इंडेक्स चार्टवर समजलेलं असेल की एक्झॅक्टली काय सायकोलॉजी होती, कुठे ट्रेड एक्झिक्यूट केला आपल्या सेटअप अकॉर्डिंग आणि कुठे त्याला बुक केलेला आहे. हेच मी तुम्हाला निफ्टीच्या ऑप्शन चार्टवर जातो आणि तिथे एक्सप्लेन करतो की एक्झॅक्टली किती पॉईंटचे SL आहेत आणि किती पॉईंटचे त्यांनी टार्गेट दिलेले आहे. तर इथे मी डायरेक्टली लावलेला आहे, इथे कॉल आहे. तर आधी जो आपला सेटअप ॲक्टिव्हेट झालेला होता तो ऑलमोस्ट मला वाटतं की 200 जवळ झालेला होता, बरोबर आहे. तर 23,200चा मी इथे पुट लावून घेतो, तर तिथे तुम्हाला क्लिअर होईल की एक्झॅक्टली काय टाइम फ्रेम होता आणि किती प्राईजवर आपण बुक केलेला आहे ते. तर एक्झॅक्टली जर ती कॅन्डल तुम्ही सर्च कराल तर ही ब्रेकडाऊन कॅन्डल होती, तर ती कॅन्डल जी होती ती ही होती. ह्याच्या क्लोजिंगवर ट्रेड आपण एक्झिक्यूट केला, सेम कॅन्डलचा लो आपण SL लावलेला. ओके, तर ह्याच्यामध्ये जो आपला SL गेलेला आहे आपण तो कॅल्क्युलेट पण तुम्हाला मी करून दाखवतो. एक्झॅक्टली या लेवलपर्यंत ऑलमोस्ट 18, 19, 20 पॉईंटच्या जवळपास इथे SL गेलेला आहे. त्यानंतर आपली जी पोझिशन आहे ती रिव्हर्स फिरवली आपण या कॅन्डलमध्ये, जी की ही कॅन्डल होती एक्झॅक्टली. ओके, आणि पहिला जो ट्रेड होता तो या कॅन्डलच्या क्लोजिंगवर होता. तर इथे आपण जो घेतलेला आहे 250चा कॉल घेतलेला आहे 23,250. तर तो पण कॉल मी इथे लावून घेतो. ओके, तर हा जो कॉल आहे हा इथे 250चा कॉल आहे. ओके, हा लावून घेतलेला आहे. तुम्हाला माहिती आहे की इथे जे आपण चॅलेंज चालवतोय ते ऑप्शन बाईंगचं चॅलेंज चालवतोय. भरपूर जणांना प्रॉब्लेम होता की ऑप्शन बाईंगमध्ये पैसा बनत नाही आणि तेच चॅलेंज मी एक्सेप्ट केलं आणि त्या अकॉर्डिंगच पैसा बनवून दाखवलेला आहे. तर जसंच या कॅन्डलने रिव्हर्सलमध्ये ॲक्टिवेट केलं, ही कॅन्डल जी क्लोजिंग होती तर ती कॅन्डल जी आहे कॉलमध्ये ती ही आहे. याच्या क्लोजिंगवर ट्रेड एक्झिक्यूट केला आणि सेम कॅन्डलचा लो आपण SL लावलेला. हे मोमेंटम आहे, हे आपण इथे कॅप्चर केलेलं आहे. स्मॉल मोमेंट होतं कारण की याच्याकडे जो स्पेस होता तो एवढाच होता, त्या अकॉर्डिंग आपण मॅनेज केलेला आहे. जर आपण पहिला ट्रेड हा असता तर सेकंड ट्रेड आपण हा पण ॲक्टिवेट केला असता, हा पण ॲक्टिवेट केला असता, हा पण असता. मल्टिपल ट्रेड्समध्ये आपला जो ट्रेंड आहे तो जॅकपॉट आज आपण बुक केला असता. बट सॅटिस्फाईड आहे, जेवढं पण आहे त्यामध्ये सॅटिस्फाईड आहे. याला जर आपण पॉईंट वाईज कॅल्क्युलेट करू तर या लेवलपासून या लेवलपर्यंत आपला जो SL होता तो होता 32 पॉईंटचा आणि याच्या अपोजिटमध्ये यांनी जे प्रॉफिट दिलं ते दिलं 53 पॉईंटचं. बट ट्रेलिंग अकॉर्डिंग आपल्या जे खिशात आलेलं आहे ते आलेलं आहे ऑलमोस्ट 25, 26, 27 पॉईंटच्या जवळपास. तर सफिशियंट आहे. 20 पॉईंटचा काहीतरी SL होता आणि 26-27 पॉईंट आपण याच्यामध्ये बुक केलेला आहे. एक्स्ट्रा पॉईंट आपण गेन केले आणि त्या अकॉर्डिंग आपण आजचा दिवस क्लोज केलेला आहे. ओके, तर जेवढ्या पण काही गोष्टी होत्या सर्व काही आपण लाईव्ह मार्केटमध्ये आज डिस्कस केलेलं आहे. जे पण प्रीमियम मेंबर आहेत झूमचे त्यांना मी एक्सप्लेन केलं आणि प्रॉपरली त्यांनी माझ्यासोबत ट्रेड पण घेतला. आधी SL book केला, त्यानंतर प्रॉफिटमध्ये कन्वर्ट केलेला आहे आणि त्यानंतर जे गोल्डन सेटअप होते डाऊनसाईडचे इथे यामध्ये पण त्यांची आता ट्रेड सुरू आहे. मल्टिपल स्क्रीनशॉट मी आताच बघितले. तर होप करतो की रोजची जी लाईव्ह आहे ती तुमच्या फायद्याची ठरत असेल, तुम्ही एन्जॉय करत असाल आणि जबरदस्त प्रॉफिट पण बनवत असाल. ज्यांना कोणाला पण आमच्यासोबत लाईव्ह मार्केटमध्ये लर्निंग करायची असेल, लाईव्ह मार्केटमध्ये येऊन बघायचं असेल की मी कशा प्रकारे प्रिडिक्शन करतो, आपला सेटअप कसा ॲक्टिवेट करून दाखवतो आणि जॅकपॉट प्रॉफिट कसं बुक करून दाखवतो, तर ते डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सअप करू शकता आणि डिटेल घेऊ शकता. डिटेल घेतल्यानंतर लगेचच दुसऱ्या दिवसपासूनच तुम्ही आमच्यासोबत लाईव्हमध्ये जुळू शकता आणि लाईव्ह मार्केटमध्ये प्रिडिक्शन बघून तुमची लर्निंग स्टार्ट करू शकता. तर इथे तुम्हाला निफ्टीच्या इंडेक्स चार्टवर आणि निफ्टीच्या ऑप्शन चार्टवर दोन्ही पण ट्रेडचं एक्सप्लेनेशन क्लिअर झालेलं असेल तर डायरेक्टली मी पुन्हा एकदा तुम्हाला ऑर्डर बुकवर घेऊन जातो आणि तिथे एक्सप्लेन करतो की एक्झॅक्टली तिथे कोणत्या टायमिंगला ट्रेड एक्झिक्यूट झाला आणि कोणत्या टायमिंगला आपण सगळ्या गोष्टी बुक केलेल्या आहेत ते. तर डायरेक्टली मी इथे ऑर्डर बुक लावून घेतो. तर इथे मी ऑर्डर बुक लावून घेतलेला आहे. पहिला जो ट्रेड होता तो आपला पुट साईडनी होता. पुट आपण बाय केलेलं होतं डाऊन साईडनी, जिथे की आपला तो फर्स्ट ट्रेड जो आहे तो एक्झिक्यूट झालेला आहे 9 वाजून 50 मिनिटांनी. तिथे मी निफ्टीचा 23,200चा पी बाय केलेला, तो बाय झालेला होता 152मध्ये. त्यानंतर याचा जो ट्रेलिंग आहे तो जस्ट 2 कॅन्डल नंतरच आपला बुक झालेला आहे, जो की झालेला आहे 10 वाजून 2 मिनिटांनी. 23,200चा पी तो आपला बुक झालेला आहे 133मध्ये. त्यानंतर नेक्स्ट ज्या कॅन्डलमध्ये आपला SL book झाला त्याच कॅन्डलमध्ये आपला रिव्हर्सल सेटअप ॲक्टिवेट झालेला होता, तो आपण एक्झिक्यूट केलेला आहे 10 वाजून 5 मिनिटांनी.
तिथे अपोजिट साईडने आपण कॉल बाय केलेला होता 23,250चा कॉल, तो आपला बाय झाला होता 174मध्ये. त्यानंतर ह्याला पण आपण ट्रेलिंग अकॉर्डिंगच प्रॉफिट बुक केलेला आहे, जो की आपला बुक झालेला आहे 10 वाजून 41 मिनिटांनी. 23,250चा कॉल जो की आपला बुक झालेला आहे 201मध्ये. तर यामध्ये क्लिअरिटी दिसते आपल्याला की प्रॉपरली 20 पॉईंटचा जो आहे तो आपण SL दिलेला आहे आणि त्या अकॉर्डिंग 26-27 पॉईंट जे आहेत ते आपण इथे बुक केलेले आहेत प्रॉफिटमध्ये. तर एंड ऑफ the day आपण इथे प्रॉफिटमध्येच निघालेलो आहे. ओके, इथे क्लिअर जर तुम्हाला झालेलं असेल की किती पॉवरफुल आपला सेटअप आहे. हा जो बिझनेस आहे हा इमोशन इंटेलिजन्सचा बिझनेस आहे. ज्यांचं डोकं, ज्यांचं मन त्याच्या कंट्रोलमध्ये आहे तो ह्या याच्यामध्ये जबरदस्त पैसा बनवू शकतो, हे मी प्रूफ करतोय प्रत्येक एक्झिक्युशन व्हिडिओमध्ये. जेव्हापासून मी अपडेट झालोय सर्वांना मी दाखवतोय की प्रत्येक दिवसाचं माझं इन अँड आउट काय आहे, कधी SL गेले, कधी प्रॉफिट बुक झालं, कधी काय झालं काय नाही, सर्व गोष्टी जेवढ्या पण असतात ते मी तुम्हाला एक्झिक्युशन व्हिडिओमध्ये तर सांगतो सांगतो. बट जे पण प्रीमियम मेंबर्स आहेत त्यांना मी लाईव्हमध्ये झूमवर पण सांगतो, लाईव्ह मार्केट सुरू असताना. आफ्टर मार्केट भाषणबाजी करणारे तर भरपूर आहेत, बट माझी जी प्रिडिक्शन असते ते लाईव्ह मार्केट सुरू असताना असते. तर जेवढे पण आपले प्रीमियम मेंबर आहेत ते प्रत्येक गोष्ट आपली लाईव्हची एन्जॉय करत असेल. त्याचबरोबर रोज मी जे एक्झिक्युशन व्हिडिओ अपलोड करतो यामध्ये पण तुम्हाला काही पार्ट व्हॅल्युएबल वाटत असेल किंवा काही लर्निंग मिळत असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि व्हिडिओला लाईक करू शकता, जेणेकरून येणारे सगळे अपडेट तुम्हाला कंटिन्यू येत राहतील. तर आजच्या अपडेट व्हिडिओ पुरतं आपण एवढंच ठेवू, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वजण शिकत राहा, इम्प्लिमेंट करत राहा. मी मयूर साइन ऑफ करतो. Good luck, bye.